विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण संख्या आणि त्या संख्येचे पाव, अर्धा, पाऊण, सव्वा हे कसं केलं जातं. तर या ठिकाणी जर आपण या बोर्डावर पाहिलं तर हा चार्ट आपल्या लक्षात येईल. तर सुरुवातीला आपण पाहूयात एक. एक म्हणजे समजा आपण एक संपूर्ण गोल घेतला किंवा एक भाकर घेतली तर तुम्हाला थोडं लवकर कळेल. एक म्हणजे एक भाकर. तर त्यानंतर निमपट. आता एक भाकरीची निमपट म्हणजेच किती? अर्धी. अर्धी म्हणजे आपण एका भाकरीला कट करून रंग दिलेला आहे तर तो अर्धा. त्यानंतर पाव. पाव म्हणजे किती? अर्ध्याचा अर्धा म्हणजेच पाव. त्यानंतर पाऊण. पाऊण म्हणजे काय करायचे आपल्याला? एका भाकरीचे समान चार भाग करायचे आणि त्यापैकी तीन भाग म्हणजेच पाऊण. हे या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर सव्वा. आता सव्वा भाकर म्हणजे काय किंवा सव्वा म्हणजे काय? तर एक आणि पाव. तर एक आणि पाव म्हणजेच सव्वा. त्यानंतर दीड. दीड म्हणजे काय? दीड पट म्हणजे एक आणि अर्ध म्हणजेच दीड पट. त्याला आपण या ठिकाणी चित्रामध्ये असं दाखवू शकतो, एक भाकर आणि अर्धी भाकर. त्यानंतर आहे पावणे दोन. तर पावणे दोन म्हणजे काय? तर एक पूर्ण आणि दुसरा पाऊण म्हणजेच पावणे दोन या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये दिसेल. त्यानंतर दुप्पट. आता दुप्पट म्हणजे काय? एक जसा आहे तसाच दुसरा घेतला की तो दुप्पट होतो. त्यानंतर आपण पाहूया सव्वा दोन पट. तर सव्वा दोन पट म्हणजे काय? एक, एक आणि पुन्हा पाव म्हणजेच सव्वा दोन. त्यानंतर आहे अडीच म्हणजेच दोन आणि अर्धा. तर या पद्धतीने आपण जर संकल्पना विद्यार्थ्यांना शिकवल्या आकृतीच्या साहाय्याने, चित्राच्या साहाय्याने, तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. तर आता हे जेव्हा आपल्या लक्षात येईल किंवा विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल की एक म्हणजे काय, अर्धा म्हणजे काय, पाव म्हणजे काय, पाऊण म्हणजे काय, तर हे सर्व अनुभव तुम्ही अगोदर विद्यार्थ्यांना आकृतीच्या साहाय्याने, चित्राच्या साहाय्याने आणि त्यांना जवळीक वाटणाऱ्या गोष्टी जसं की भाकर, चपाती दररोज ते खातात, अर्धी घेतात, पाव घेतात, पाऊण घेतात. त्याच पद्धतीने जेव्हा आपल्याला आता संख्यांचं पाहायचंय तेव्हा तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. जर आपण संख्या विचार केला तर सुरुवातीला आपण एक डझन, एक डझन म्हणजे किती? बारा वस्तू. मग ते पेन असतील, पेन्सिल असतील, वही असतील, बारा. एक डझन म्हणजे काय? बारा. तर एक डझन, आता याचा जर आपण अर्धा घेतला तर सहा झाले, बाराचे अर्धे सहा. त्याचा पाव होतो तीन, म्हणजे बाराचे अर्ध सहा, सहाचे अर्ध तीन. पाऊण होतो. आता पाऊण करताना मुलांना जर तुम्ही सांगितलं की अर्धा आणि पाव यांची बेरीज जरी केली तरी पाऊण येतो, म्हणजे सहा आणि तीन नऊ. त्यानंतर सव्वा म्हणजे काय? एक आणि पाव. तर एक होतं बारा आणि पाव होतं तीन, बारा आणि तीन पंधरा म्हणजे सव्वा. त्यानंतर दीड, दीड म्हणजे किती? एक आणि अर्धा. पावणे दोन म्हणजेच एक आणि पाऊण म्हणजेच एकवीस होतं. बघा, एक डझन म्हणजे किती झाले? बारा.
आणि पाऊण डझन म्हणजे नऊ, बारा आणि नऊ एकवीस, दुप्पट दोन डझन म्हणजे चोवीस आणि सव्वा दोन डझन म्हणजेच बारा आणि बारा चोवीस आणि प्लस तीन म्हणजे सत्तावीस. आणि शेवटी आपण पाहूया अडीच डझन. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की अडीच डझन म्हणजे किती, दोन आणि अर्धा. तर या पद्धतीने जर या संकल्पना आपल्या लक्षात आल्या तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्यांना सांगू शकतात. यानंतर पाहूया आपण रुपया. तर या ठिकाणी एक रुपया, एक रुपयाचा अर्धा किती, पन्नास पॉईंट पन्नास, पाऊण शून्य पॉईंट पंचवीस, पाव पाव शून्य पॉईंट पंचवीस, पाऊण शून्य पॉईंट पंच्याहत्तर, सव्वा एक पॉईंट पंचवीस, दीड म्हणजे एक पॉईंट पन्नास, पावणे दोन म्हणजे एक पॉईंट पंच्याहत्तर. तर या पद्धतीनं तुम्हाला संख्या असतील, रुपये असतील, किलोग्रॅम असतील, हे आपल्याला सोडवता येतात. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजेच किलोग्रॅम. आता समजा किलोग्रॅमचा जर विचार केला तर एक किलो म्हणजे किती होतात, एक हजार ग्रॅम. एक म्हणजे एक हजार ग्रॅम, त्यानंतर त्याचा अर्धा म्हणजे पाचशे ग्रॅम, पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम, पाऊण म्हणजेच सातशे पन्नास ग्रॅम, सव्वा सव्वा म्हणजे एक किलोचा सव्वा म्हणजे एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम, दीड दीड म्हणजे काय, एक किलोचा दीड म्हणजे एक हजार पाचशे ग्रॅम, पावणे दोन म्हणजे एक हजार सातशे ग्रॅम, दोन किलो म्हणजेच दोन हजार ग्रॅम, सव्वा दोन किलो म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास ग्रॅम, अडीच किलो म्हणजे दोन हजार पाचशे ग्रॅम. तर परीक्षेमध्ये काय होतं, कधी कधी सव्वा दोन हजार, सव्वा चार हजार, सव्वा लाख, दीड लाख, पावणे दोन लाख हे लिहित असताना पण विद्यार्थ्यांना थोडंफार कन्फ्युजन होतं. तर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये एक हजार असेल, एक लाख असेल, एक किलो असेल, सव्वा दोन लिटर असेल, तर याचं पाव करावं लागतं. कधी कधी असाही प्रश्न असतो की अठ्ठेचाळीसची पावणे दोन किती होते. आता अठ्ठेचाळीसची पावणे दोन कशी काढायची, तर अठ्ठेचाळीस मध्ये त्याचा अर्धा आणि अर्ध्यातला अर्धा मिळवायचा, म्हणजे अठ्ठेचाळीस अधिक चोवीस आणि चोवीस अधिक पुन्हा बारा, म्हणजेच अठ्ठेचाळीस आणि चोवीस बहात्तर झालं आणि बहात्तर मध्ये बारा मिळवल्यानंतर चौऱ्याऐंशी होतं, म्हणजे अठ्ठेचाळीसचा पावणे दोन चौऱ्याऐंशी. हे तोंडी विद्यार्थी करू शकतात. तर या सर्व संकल्पना आणि या प्रकारचा जर चार्ट प्रत्येक शाळेमध्ये किंवा प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर स्वतः तयार केला तर ते कोणतीही स्पर्धा परीक्षा अगदी चांगल्या पद्धतीने देऊ शकतात. जर तुम्हाला हा कन्सेप्ट आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर आपण दररोज अपलोड करतोय. त्याचबरोबर आपणास सर्व सिलेबस म्हणजे चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या सर्व वर्गाचे प्रत्येक टॉपिकचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. सर्च करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.